तुळशीने हे संकेत दिले तर समजून जा, तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहे, म्हणजे तुमची चांगली वेळ येणार आहे. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ आणि अशुभ घटनांचे संकेत आपणाला देत असते, तर ते कसे ओळखायचे हे संकेत आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण तुळशीच्या रोपाला खूप पवित्र मानतो. भगवान श्रीकृष्ण तुळस यांना खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य नियमाने दररोज पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणतेच संकट येत नाही. जो नित्यरूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारापासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप म्हणजेच तुळशीचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व वाईट प्रकारची नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्य नियमाने दररोज पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणूनच घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच लावायला पाहिजे किंवा असायला हवेच. मित्रांनो, आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला काही शुभ किंवा अशुभ संकेत देत असते, तर ते संकेत खालीलप्रमाणे आहेत. संकेत नंबर 1, घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघा. तर मित्रांनो, तुम्ही देखील तुळशीचे दररोज नित्यनेमाने पूजा करत असाल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. 2, जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून चांगली आहे. याचा अर्थ लवकरच तुम्हाला अपेक्षित धनलाभ होणार आहे. तर तुमच्या देखील तुळशीमध्ये जर ही लक्षणे दिसत असतील तर मित्रांनो, नक्कीच समजून जा, तुमची चांगली वेळ येणार आहे. 3. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानकच सुकते. तुळशीची कितीही काळजी आपण घेतली तरी देखील हे तुळशीचे रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर खूप मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपले जास्त धन खर्च होणार आहे, म्हणजेच आपली वरती काहीतरी वाईट प्रसंग भविष्यामध्ये उद्भवू शकतो. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकू देऊ नका. वेळच्या वेळी तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तुळशीची नित्यनेमाने दररोज पूजा करा. मित्रांनो, तुळशीजवळ जर तुमच्या हे संकेत दिसले तर समजून जा. पुढील चौथा संकेत, जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसुक्त किंवा लक्ष्मी सुक्त म्हटले पाहिजे. यामुळे आपल्या वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते. तर तुळशी मातेचा हा अतिशय महत्त्वाचा संकेत आहे. पुढील महत्त्वाचा संकेत, संकेत नंबर 5, तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश आणि वाटणी यासारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब देखील होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. तर आपली तुळशी माता आपल्या घरामध्ये देखील काही अशुभ घटना घडायच्या अगोदर हे काही संकेत देत असते. पुढील महत्त्वाचा सहावा संकेत, तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे आणि तुम्हाला धनलाभ देखील होऊ शकतो. तर तुळशी मातेने दिलेला हा अतिशय महत्त्वाचा व शुभ संकेत असतो. पुढील संकेत, संकेत नंबर 7, तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. तर तुळशीने दिलेला हा अतिशय शुभ संकेत आहे व तुमची चांगली वेळ येण्यापूर्वीचा हा महत्त्वाचा संकेत आहे असंच समजा. संकेत नंबर 8, ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येते. जर जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरात आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकळा दिसून येते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातल्या तुळशीवरून घरातले वातावरण कसे असेल याचा अंदाज बांधायचे. 9. पुढील महत्त्वाचा संकेत नंबर 9, अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात. ते आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ लागतो. अत्यंत अशुभ मानले जाते की याचा अर्थ तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडून त्याच्या आजारपणामध्ये म्हणजेच त्याच्या उपचारावर मोठ्या प्रमाणात पैसा गमावला जाऊ शकतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ काहीतरी गोड मिठाई किंवा प्रसाद जर तुम्ही ठेवत असाल किंवा ठेवाल तेव्हा काही वेळाने तिथून उचलला नाही तर तिथे मुंग्या जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व तुम्ही आणखीन पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण आपण अशीच आध्यात्मिक माहिती आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय माता महालक्ष्मी. जय श्रीकृष्ण. जय श्रीराम. मित्रांनो, अशाच आध्यात्मिक माहिती तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर देखील नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.